सहाच्या सहा जिल्हा परिषदेच्या जागा जिंकत कर्जत तालुक्यात राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाच्या परिवर्तन विकास आघाडीनं इतिहास रचलाय. सात फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेच्या सहा आणि पंचायत समितीच्या बारा जागांसाठी मतदान पार पडलं होतं. या निवडणुकीचा निकाल आज लागला. या निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीनं जिल्हा परिषदेच्या सर्वच्या सर्व सहा जागांवर विजय मिळवला, तर पंचायत समितीच्या बारापैकी तब्बल दहा जागांवर दणदणीत विजय मिळवत महायुतीचा धुव्वा उडवलाय. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला केवळ एक पंचायत समितीची जागा मिळवता आली, तर एक जागेवर शेकापनं विजय मिळवलाय. हा निकाल भाजप महायुतीसाठी मोठा धक्का मानला जातोय. चला तर सविस्तर निकाल पाहूया. कळंब जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीचे नारायण डामसे यांनी अकरा हजार त्र्याऐंशी मतं मिळवत महायुतीचे हरिश्चंद्र निरगुडा यांचा दोनशे चौतीस मतांनी पराभव केला. पोशीर पंचायत समितीमध्ये महायुतीच्या रेश्मा जोशी यांनी पाच हजार आठशे सत्तावन्न मतं मिळवत हर्षला बेहले यांचा नऊशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला. कळंब पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या कमलाबाई शिंगवा यांनी सहा हजार चारशे पंच्याहत्तर मतं घेत महायुतीच्या नीलम ढोले यांचा सतराशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केला. कशेळे जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या वर्षा सुरेश दोरे यांनी बारा हजार सातशे बावन्न मतं मिळवत महायुतीच्या प्रमिला शिंदे यांचा तीन हजार सातशे एकोणीस मतांनी दणदणीत पराभव केला. पाथरज पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या कविता भरत पादीर यांनी सहा हजार आठशे छत्तीस मतं मिळवत अश्विनी पादीर यांचा एकोणीसशे एकाहत्तर मतांनी पराभव केला. कशेळे पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे अक्षय राम तिटकारे यांनी पाच हजार सहाशे एकोणनव्वद मतं मिळवत महायुतीच्या सचिन भोईर यांचा चौदाशे एकोणीस मतांनी पराभव केला. नेरळ जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन आघाडीच्या सुनीता रोहिदास मोरे यांनी दहा हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळवत सुनीता सुरेश टोकरे यांचा आठशे त्र्याऐंशी मतांनी पराभव केला. नेरळ पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे भगवान चंचे यांनी सहा हजार नऊशे पंच्याण्णव मतं मिळवत महायुतीच्या नम्रता नितीन कांदळगावकर यांचा तीन हजार तीनशे अडुसष्ट मतांनी पराभव केला. दामत पंचायत समितीमध्ये महेश खारीक यांनी चार हजार सातशे तीन मतं मिळवत महायुतीचे नरेश मसणे यांचा एक हजार एकशे नव्वद मतांनी पराभव केला. कडाव जिल्हा परिषद मतदारसंघात मारुती उर्फ बाबू घारे यांनी अकरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळवत महायुतीचे योगेश कांबेरे यांचा एकोणीसशे पंचावन्न मतांनी पराभव केला. वाकस पंचायत समितीमध्ये परिवर्तन विकास आघाडीचे नितीन धुळे यांनी पाच हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळवत महायुतीचे अमोल जाधव यांचा एक हजार चौदा मतांनी पराभव केला. कडाव पंचायत समितीचे परिवर्तन आघाडीच्या सुषमा चेतन पवाळी यांनी पाच हजार सहाशे छप्पन्न मतं मिळवत महायुतीच्या संध्या सुदाम पवाळी यांचा सहाशे नव्याण्णव मतांनी पराभव केला. माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन आघाडीच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे यांनी अवघ्या एकोणीस मतांनी राधिका ठाकरे आणि रेश्मा मिसाळ यांच्यावर विजय मिळवलाय. माणगाव तर्फे वरेडी पंचायत समितीमध्ये महायुतीचे महेश विरले यांनी पाच हजार नऊशे ऐंशी मतं मिळवत परिवर्तन आघाडीचे संदेश हजारे यांचा एकशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव केला. उकरुळ पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या नमिता लहू श्रीखंडे यांनी पाच हजार पाचशे एकोणीस मतं मिळवत महायुतीच्या सुप्रिया भगत आणि मनसेच्या प्रियंका पाटील यांचा पराभव केला. मोठे वेणगाव जिल्हा परिषद मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीच्या उषा अंकुश ठोंबरे यांनी तेरा हजार एकशे बेचाळीस मतं मिळवत महायुतीच्या संगीता वाघमारे यांचा पाच हजार पाचशे सत्तेचाळीस मतांनी मोठा पराभव केला. मोठे वेणगाव पंचायत समितीमध्ये चित्रा जगदीश ठाकरे यांनी पाच हजार एकशे आठ मतं मिळवत महायुतीच्या श्वेता प्रसाद थोरवे यांचा सहाशे सतरा मतांनी पराभव केला. बीड बुद्रुक पंचायत समितीमध्ये परिवर्तन आघाडीच्या नमिता सुधाकर घारे यांनी सात हजार नऊशे सत्तर मतं मिळवत महायुतीच्या सोयराबाई प्रमोद सुर्वे यांचा चार हजार पाचशे आठ मतांनी पराभव केला. एकूणच या विजयानंतर सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये बारा पंचायत समितीच्या आमचे उमेदवार उभे होते, तर ते दहा उमेदवार आमचे परिवर्तन विकास आघाडीचे निवडून आले आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे आमचे सहा उमेदवार होते, सहाच्या सहाही जिल्हा परिषद उमेदवार आमचे निवडून आलेत. अगदी विरोधकांचा आम्ही व्हाईटवॉश करून टाकलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर आमच्या कर्जतच्या जनतेने, कर्जतच्या मायबाप जनतेने आज आम्हाला जो दिलेला आशीर्वाद आहे तो आशीर्वाद कधीच न विसरणारा आशीर्वाद आहे. परंतु खऱ्या अर्थाने आजची निवडणूक जरी आम्ही जिंकलो असेल तरी आम्हाला असा आनंद साजरा करता येणार येत नाही. आमचे पक्षाचे कुटुंब प्रमुख आदरणीय दादा असतील, ते आपल्यातून सर्वांतून निघून गेलेले आहेत आणि त्यामुळं आज आम्ही जो आमचा विजय झालेला आहे तो विजय आम्ही त्यांना समर्पित करतो. आणि आजचा विजय आम्ही यानंतर कधीतरी आम्ही एक रॅली काढून किंवा हे करून आम्ही पुढे कधीतरी ते दिवस ठरवून आम्ही आमच्या उमेदवारांचा सत्कार सन्मान करण्याचं काम करू. परिवर्तनाची नांदी तर आपण नगरपालिकेपासून सुरुवात झालेली आहे. नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही पावणे पाच हजार मतांनी आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आला होता. त्यानंतर आता जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा आम्ही हे चांगल्या पद्धतीने अगदी म्हटलं तर पैकीच्या पैकी सीट आमच्या निवडून आलेल्या आहेत. आता राहिला फक्त आता मिशन राहिलं ग्रामपंचायतचं, तेही सुद्धा आम्ही नितीनदादा असेल आणि आम्ही असेल आणि आमचे सर्व पक्ष दोन्ही पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते नेते असतील यांनी मिळून आम्ही येणाऱ्या ग्रामपंचायतीसुद्धा सामोरे जाऊ आणि त्यासुद्धा आम्ही चांगल्या प्रचंड मताधिक्याने जिंकू.
आज सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे इलेक्शन झालं आणि आज नऊ तारखेला परिवर्तन विकास आघाडीच्या सगळेच उमेदवारांना कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन दोन्ही ठिकाणी कर्जत खालापूरच्या मायबाप जनतेने जो आशीर्वाद त्या ठिकाणी दिला आहे त्यांचे मायबाप जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा विजय त्यांना समर्पित करत असताना उठणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा आम्ही टाकणार नाही या काम पद्धतीने आम्ही कर्जत खालापूरची जनता आणि त्यांचं काम आम्ही दोघं जण प्रामाणिकपणे करण्याचं परिवर्तन आघाडी म्हणून ठरवलं आहे. आणि त्यामुळेच कर्जत खालापूरच्या जनतेने कर्जत नगरपालिका असेल, कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, या सर्वच ठिकाणी आम्हाला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय हो करून आमच्यावर तो विश्वास दाखवला आहे.
सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली उतरलेल्या परिवर्तन आघाडीनं आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर मात केल्याचं स्पष्ट चित्र आहे. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.